Hey guys, welcome back to another vlog. So आज आमच्या 2.5 दिवसाच्या गणपतीचा लास्ट डे आणि आज विसर्जन होणार आहे. सो आजचा ब्लॉग पूर्ण बघा आणि आमच्या गावातल्या सगळ्या गणपतींचं विसर्जन कसं होतं ते मी तुम्हाला दाखवेल आणि आमच्या गावातले सगळे गणपती मी दाखवायचा प्रयत्न करेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाईज, आता आरतीला सुरुवात होत आहे, तर आपण जाऊया आता आरतीला. चला. आणि घरातले भरपूर माणसं गेलेत, त्याच्यामुळे आता घरात कोण नाही आहे. ए चल लवकर आरतीला. जगदीश दासांच्या घरच्या पोरांना बोलायला चाललोय आरतीला. सांगू चला आरतीला आमच्या. चला आरतीला चला. तो काही सगळ्यांचा गणपती दाखवतो तुम्हाला. ए बाबू चल आरतीला, बाब्या चल ना आरतीला. सगळेचा शर्ट बाईने घेतलाय. मग ते कसं वाटतं हा शर्ट? हा तू तोंड धू, पण चांगलं आहे का? हा नक्की ना? ठीक आहे चल. मला पण आवडलाय. पण आता हा नाही खराब नाही करायचं त्याला. आता घालून फक्त पाया पडून यायचे गावातल्या गणपतीचे. गावातल्या गणपतीच्या पाया पडून येतो मी लगेच. खराब झाला तरी चालेल. ते अजून आंघोळ नाही काय नाही बा, ब्रश करायला बाहेर आले इथं. आता आरती झालेली आहे आणि आता पोहे गेलेत नाणीने, ते खाऊन घेतो पटकन. जाम भूक लागलं मला. झालं का नाही? सानू काय करायला घेतलंय?
Gauri pujan आहे ना, तेव्हा तर पहिलं रंगवायचं घेतलं.
ठीक आहे. तर आम्ही चाललो गावातल्या सगळ्या गणपतींच्या पाया पडायला आणि मेन तुम्हाला आमच्या गावातला मोठा गणपती दाखवतोय, मोठ्या घरचा गणपती. तर जाऊया आता.
ए आई, मला स्वप्न पडलं होतं, त्यात मला बाप्पा दिसले होते, ते बोलले की काळजी घेत जा बाळा.
ए आई, मला स्वप्न पडलं होतं, त्यात मला बाप्पा दिसले होते. ते बोलले की काळजी घेत जा बाळा, आई लय भारी हसले होते. देवतारी त्याला कोण मारी, बाप्पा तू दुनियेचा कारभारी, कारभारी स्वॅग भारी, हाय लुक भारी, गणपती बाप्पा तू जाम भारी. जेव्हा सर्वांनी सोडलेली साथ, फक्त बाप्पाने धरलेला हात. बोलले नेहमीच आहे तुझ्या पाठीशी, उठ नव्या कामाला कर सुरुवात, कर सुरुवात. हे आई, असं खरंच घडलं होतं, काल मला बाप्पा भेटले होते. ते बोलले की स्वप्न पूर्ती होणार, मारून मांडी बसले होते. ए आई, मला स्वप्न पडलं होतं, त्यात मला बाप्पा दिसले होते. ते बोलले की काळजी घेत जा बाळा, आई लय भारी हसले होते.
गाईज, मी आता जाऊन आलोय गावात गणपतीच्या पाया पडून, पण ह्या वर्षी कमी आहेत जरा गणपती, दरवर्षी जास्त असतात. सो सगळे गणपतींचे मी व्हिडिओ सिनेमॅटिक्सच्या माध्यमातून केलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो तो मला सांगा कमेंट करून. गाईज, आज Gauri pujan पण आहे. सो आता गौरीचं पूजनसाठी ते तपेला असतो ना, त्याला रंगवायला घेतलंय, त्याला सुगर असं बोलतात. आता वेदिका रंगवते, तुम्ही बघा ते कसं रंगवतात.
बाय आता कला आहे बघ ना बाईच्या हातात. आई शपथ,
मग साधं काम आहे का ते? असं असं आहे बघ, फटाफट रमसम ये ना,
खत्री रे, खत्री, खत्री ग बाय,
दाखव या उद्या इकडे खिडकी.
बाय खत्री
अरे माझी पण कोण तारीफ करे, मी पण आवरा आणले.
सो गाइस, आप देख सकते हो ये सब काम वेदिका ने किया है. तो वेदिका पूरा रंग गया है, इधर दिखा तो उधर दिखा, तो देख सकते हो आप है. <laughs>
बाय बाय.
अरे बाईच्या हाताला कळा आहे ना, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी कलाकृती करत आहे आमची बाई.
लेकीसारखी तोंडाला करायला लागली तू.
आणि अशा रेगोट्या फिरवते की जसं काय मी पेन फिरवते असं साफसूफ साफसूफ.
काय कला आहे रोजच्या हातात अशी कशी काही बसलेली कला काय आई शपथ 800
आणि तो आता गौरी पूजनसाठी खूप तयारी करत आहे बाई आमची.
बाय. पण या फुलाचं नक्की नाव काय?
ताईंनी पण खूप सुंदर असा कलाकृती केलेली आहे. आणि बघा किती
वा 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 वा.
दादा का दादा.
सुंदर असं गौरीबाई नाव लिहिलेलं आहे याच्यावर.
अरे यार बिचारी तर शर्ट.
ते गौरीबाईचा पूजनासाठी तपेला तयार करतात. ही एक गौरीबाई आणि सेकंड गौरीबाई. इकडे बघ ना कुत्री, पकडा हातात घेऊन, हातात घेऊन उभी राहा.
माझ्याकडे पण बघ ना, हस ना कुत्रे जरा. ते आता चालू आहे काम, हे सुकल्यानंतर खूप सुंदर असं दिसेल, तुम्हाला दाखवेल मी. अशाप्रमाणे आम्ही हे करत राहतो.
आमच्याकडे गौरीची मूर्ती आणत नाही,
म्हणजे आम्ही गौरीची मूर्ती नाही आणत, आम्ही गौरी गौरी हां
पण आमच्याकडे गौराबाईची फुलं मिळतात. फुलं भेटतात जी लाल आणि येलो कलरची असतात. तुम्हाला दाखवू आम्ही.
ओके, तुम्हाला ते दाखवू आम्ही कसं असतं ते. आणि याच्यानंतर गौरीचं पूजन केलं जाईल.
बाय.
आणि पहिले गौरीचं पूजन का हे गौरी पहिले पाय येते.
गौरी घरात ते हा गौरी आणताना अगोदर पूजन करतात आणि मग तिचं घरामध्ये आगमन होतं.
मामा मला पण घे ब्लॉग मध्ये.
बाई थांब ना, इथे टिपक देते मी.
तर तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवेन मी, स्टे ट्यून गाईज. आमच्या निरंजन भावा, निरंजनला काहीतरी सांगायचं तुम्हाला. काय सांगू?
मैं नहीं बताऊंगा.
खूप दुःख होतोय मला. गणपती चाललाय. लोकांकडे वर्षातून एकदा येतात, आमच्याकडे दोनदा मागे पण येतात.
गाईज आता मी गौरीबाईला घरात घेऊन जाणार. गणपती बाप्पाची आरती चालू आहे आता, जाऊया. पूजन भावे वारीन मनसुनी, त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा. उत्तर पूजा चालू आहे आता.
ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः.
मोरया
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya मोरया
Ganpati Bappa.
Morya. काही बाकीच्यांचे पण गणपती आलेत आता, आणि आता ते जसे येतील तिथे तसं आमचा पण गणपती निघतील आता. पण आलेले. ए चला गणपती निघालो. भाऊ पकड एक मिनिट. सरळ जा आणि आता मागं फिर, सरळ मागं का मागं.
सुनबाई घरात आली. मोरया मोरया मोरया, लवकर या. नीट नीट जरा नीट. आता पूर्ण गावात गणपती फिरवायचे आणि लास्टला डायरेक्ट शाळेजवळ निघायचे आणि तिकडनं डायरेक्ट नदीवर जायचं पुलावर.
पाठी.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी उंदीर मामा की. आता गणपती विसर्जनाला चाललेत आणि हे बघा माझे कपडे पूर्ण रंगून टाकलेत पूर्ण. आम्ही मुद्दामून वाईट घातलेला कारण आम्ही परत वापरणार नाहीये. सो आता मी गाडी घेऊन येतो पटकन. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
उठला.
गणपती बाप्पा
बोला. हाय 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 नाही करायला बोललो मी.
बाई हलू हलू चाला,
मुखाने गजानन बोला.
तो गाईज, आता आम्ही पुलावर आलोच आमच्या आणि आता बाबू भिजून पण आलाय.
मंगल मूर्ती
मोरया
मजा मजेत करायचं, घाई घाई नाही करायची. वाट मोठी करायचं थोडस.
मोरया मोरया जय
मंगल मूर्ती मंगल मूर्ती उंदीर मामा की पुढच्या वर्षी अर्धा लाडू फुटला.
मोरया जय. गाईज, पाऊस जाम आलाय आता, म्हणून पटपट करतोय आम्ही आता.
Ganpati Bappa
Morya Morya,
Ganpati चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे, माझा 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 मोरया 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 रे.
आता आम्ही गावात पोहोचलोय. पक्का पाऊस आलता म्हणून सुसाट आलोत पलत पलत. बघा छत्री पकडून पकडून चाललो.
आम्ही इतके भिजले.
अचानक पाऊस आला, माहित नव्हतं पाऊस येईल ते.
आणि कोणाची बघा विश्वास झाला मेकअप.
हा. आम्ही घरी आलोय. स्टार्ट. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
कसा वाटला तुम्हाला आमचा ब्लॉग?
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.